साहेबांसाठी अमोल मिटकरींची गाडी फोडणाऱ्या अठ्ठावीस वर्षीय जय मालोकार या तरुण कार्यकर्त्याचा हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झालाय. ही घटना कशी घडली, काय आहे नेमकं प्रकरण, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी चैताली, आपला आवाजमध्ये आपलं स्वागत. तर घडलं असं की राज ठाकरेंनी पुणे दौऱ्यावर आल्यानंतर पुण्यातील पुरावरून अजित पवारांवर टीका केली होती आणि या टीकेला प्रत्युत्तर म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी राज ठाकरे यांना सुपारीबाज म्हटलं. याच वादामुळे मनसे कार्यकर्त्यांनी अमोल मिटकरी यांच्या गाडीवर हल्ला केला. सुपारीबाज उल्लेख केल्यामुळे मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. एकंदरीत काय तर ठिय्या आंदोलन करून त्यांनी मिटकरी यांच्या भाष्याचा विरोध केला होता. याच दरम्यान जवळपास पाच तासाच्या कालावधीनंतर एक धक्कादायक घटना घडली. राज ठाकरेंसाठी अमोल मिटकरींची गाडी फोडणाऱ्या जय मालोकार या कार्यकर्त्याचा हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झाला. तीस जुलैला दुपारी आक्रमक झालेले मनसे कार्यकर्ते अकोल्यातील शासकीय विश्रामगृहात पोहोचले. अमोल मिटकरी तिथे न सापडल्यामुळे कार्यकर्त्यांकडून त्यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला होता. पण या घटनेनंतर जय मालोकार यांना अस्वस्थ वाटत होतं. त्यानंतर कार्यकर्त्याला अकोल्यातीलच खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यानच जय मालोकार यांचा मृत्यू झाला. मिटकरींच्या कारवर झालेल्या हल्ला प्रकरणात पोलिसांनी मनसेच्या एकूण तेरा कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केला होता. त्यापैकी बारा कार्यकर्ते फरार झाले होते. जय मालोकारही फरार होता. मात्र त्याच्या छातीत दुखायला लागल्यानंतर त्याला रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र सायंकाळच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनंतर मनसे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात एकत्र जमायला लागले. या प्रकरणाला आता वेगळं वळण मिळण्याची शक्यता आहे. पोलिसांनी अकोला शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून मिटकरींच्या निवासस्थानी सुरक्षा व्यवस्था कडक केली आहे.